ए ड्रायव्हर ना हसतोय. ये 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 ये.
इथे बघ मंदिरात हे बनवलंय.
राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी.
नमस्कार मंडळी, दिवस दुसरा आहे आता. आम्ही लोक गावावरून आता आम्ही लोक चाललोय पंढरपूरला. तर आता आम्ही गावावरून निघतोय सर्व. इकडे सर्व गाडीत आता सामान वगैरे भरतात आहेत, पॅकिंग चालू आहे. इकडे बघ अजून बॅगा बिगा चालू आहेत भरणं काही काही लोकांचे. इथे मेकअप चालू आहे,
एर्टिगामध्ये खाली होती त्यांनी तिथे बसलेली मग खाली टाकली आणि वरती ते बॅग.
मेकअप चालू आहे इथे.
हे झालं नाही ते काम
हिचा झाला मेकअप.
हे आपलं आहे, बरोबर आहे तो.
ते बघ दाजी आणि हे. आता आम्ही निघालो आहोत. आता सध्या तरी साडेसात वाजले. साडेसात वाजता आम्ही विचार केलेला पाच साडेपाच पर्यंत निघायचो, पण आम्हाला उशीर झाला उठायला आणि आम्हाला साडेसात वाजले निघायलाच. तर ए हाय करा, मी इथं दिसतच नाही.
हाय हाय करा, हाय करा, हाय करा, हाय.
आपण भेटूया पंढरपूरला. नाही दिसत आहेत तुम्ही लोक.
दिसले
हा हा
दिसले दिसले.
चला आपण डायरेक्ट पंढरपूरला भेटूया. बाय. भारी वाटतंय समोरचा व्ह्यू सकाळी सकाळचा.
रितेश देशमुख माहिती आहे? रितेश देशमुख
काय पण
देशी दारूचं दुकान.
बिअर काहीतरी आहे, बाट बनते, बिअर बनते, बिअर बनते.
बियर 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 बनते इथे, बियर कंपनी
हा
खरंच
इथे बियर लो इथे बियर.
हा, लोणंदची लोणी बिअर.
बघितला काय म्हणताय, बिअर कंपनी आहे करून ही एवढी मोठी.
हे थांबायचं इथे बघ, हा दादा थांबला वाटतं इथे.
नाही नाही, तू स्लो होतोय बघ कसा.
हा तर आम्ही गेल्या टायमाला
हाय, आता आम्ही थांबलोय नाश्ता करायला.
भूक लागली आता आम्हाला, अर्धा तास झाला निघून म्हणून आम्ही.
भूक लागली.
ए ढकलं ए
आतमध्ये हाय नाही आम्ही जागा. ए ह्या साईडला आला म्हणा.
उरात होतंय धडधडाली गाला भावना नाचा. ए उरात होतंय धडधडाली गालावर आली आणि अंगात भरले वारं ही प्रीतीची. ए नाचा ताई, नाच सोनू ताई.
अरे दिसतंय, अरे तिथे.
आणि उंगली काट पडते रंगात आलं या झालं झाले जिंग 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 जिंग.
ए गुंगे, इकडे ये, तुला गा- इकडे गाडी चालवायला शिकवतो. इकडे पुढे तुझा व्हिडिओ काढायला आपण.
ए ड्रायव्हर आहे, त्याला जाऊ दे.
जराशी खाली पाय दाबू नका तिकडे. काय पुढे खाली खाली काय दाबू नको पायाने, पाय पाठी घे.
ए पाय बिणे काय दाबू नको तू. हा
खाली काय दाबू नको, पाय पाठी घे असे.
ना हसतोय. ये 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 ये.
ते मला
ए नखरेवाली कुठे निघाली घालून साडी? ए गाडी इथे चालवायची असते.
मागच्या गाड्या पण बघा, कोण नाही ना मागच्या.
चंद्रभागा यात्री निवास हे तर मी किती वेगळंच बघतोय.
हे नवीन बनतंय.
केवढा मोठं बांधले, जवळजवळ तिकडून ते इथपर्यंत पंढरपूरला.
जायचं कुठे?
काय दिसणार हे बघ ना.
दिसणार दिसणार. हो नमस्कार वारकरी बघ.
नाही बॅगा कशाला घ्यायच्या?
आम्ही लोक आता पंढरपूरला पोहोचलो आहे. आता गाड्या पार्किंगला लावल्यात आणि आम्ही लोक आता चाललो आहे मंदिराच्या दिशेने. ते पब्लिक आहे बघा, सर्व पार्टी चालते. आता चाललोय उन्हात. आता वाजले बारा वाजायला आलेत. आता उन्हामध्ये हालत खराब होणार, गरमीमध्ये जबरदस्त. तिथं बघा चष्मा विष्मा लावून एकदम.
हाय.
बाकीची पब्लिक पार्टी आहे. हे बघा, मंदिराच्या दिशेने चाललो आम्ही लोक. या उन्हामुळे मला ही एक गोष्ट लय आवडलेली. आणि वरती बघा शेड बांधलं आहे, म्हणजे सावलीमध्ये लोक चालतात ना तर उन्हाचा त्रास होणार नाही. आणि इकडे बघा मंगेशचा पोरगा झोपलाय, उठला वाटतं लगेच, नाही झोपलाय. मंदिरात मोबाईल अलाउड नाही म्हणून आम्ही लोक मोबाईल आता मोबाईल लॉकरमध्ये ठेवतो. इथे बघा मोबाईल लॉकर आहे पाठी. तर सर्वांचे मोबाईल लॉकरमध्ये ठेवणार आणि आम्ही बाहेर आलो की आता बाकीच्या गोष्टी तुम्हाला दाखवतो. दर्शन घेऊन येतो आता जाऊन मंदिरात. बघा मोबाईल बघा आमच्याकडे केवढे आहेत आणि सर्वात महाग हा एकच मोबाईल दीड लाखाचा आणि हा बाकीचे एवढे बघा केवढे, म्हणजे आमच्याकडे पाच पाच लाखाचे मोबाईलच आहे आमच्याकडे नुसते.
त्यांची पिशवी आहे, त्यांची पिशवी आहे. पाच रुपयाचे.
हे पाच लाख रुपयाचा मोबाईल. या पाच हजार
हे चल रे, आता लाडू येऊ नको.
या मोबाईल विकतोय बघा त्याकडे पाच हजार पाच हजार हा एक लाखाचा मोबाईल पन्नास हजारात, पन्नास हजारात एक लाखाचा मोबाईल.
बस बस बस.
हे बाकी पाच हजार
एक चल ना, जास्त उडवतो.
केवढे फोन बघा.
हो घ्या. इथे बघा आता जेवणाला आलो आम्ही बघा सभागृहात. इथे मोफत अन्नक्षेत्र आहे. पब्लिक लाईन बघा इकडे लाईन लावायची आता अशी.
समोर दाखव, समोर दाखव.
आम्ही लोक पंढरपूरला आता जेवायला आलोय अन्नक्षेत्रामध्ये. आता तिकडचं अन्नक्षेत्र बघा कसं, पंढरपूरचा मोफत अन्नक्षेत्र आहे. अशी लाईन लावायची आणि मग तिथे पुढे जाऊन प्लेट घ्यायचं आणि तिथे जेवण देतं बुफे सिस्टम. आणि मग येऊन या टेबलावरती बसायचं. आणि इकडे बघा लाईन एवढी राहिली. तिथे गरीब लोक.
संपल्या फक्त भात.
इथे बघा मंदिरात हे बनवलंय. हे बघा अन्नछत्रामध्ये आम्हाला फक्त आज मसाला राईस आणि डाळ दिली आहे. लोक येतात अजून जेवण घेऊन बाकीचे लोक. बघा आम्ही आता चंद्रभागेला पोहोचलो इथं नदी. तरी एवढी गर्दी दिसत नाही. समोर बघा नदी अशी.
तर श्री पुंडलिक मंदिरात आलो आम्ही लोक दर्शनाला. आता बघा बोटिंग करतात ते सर्व. आता बोटिंगला जातो आम्ही लोक. बोट तर बघा एकदम बाबा आदम जमान्याची वाटते बघून, एकदम जुनी बोट. हे लाकडं बिकडं मजबूत आहे का मित्र? याच्यावर बसला तुटणार नाही.
किती लोक बसतात?
त्याच्यामध्ये मिनिमम कॅपॅसिटी आहे तीस लोक. तुम्ही असे
बोट चालू झाली आहे, सर्व घाबरतात आता.
कारण आमची बोट सारखी अशी अशी हलते.
बोटीमध्ये बसलोय बघा आम्ही लोक.
तेच तर बोललो मी, पण जास्त खड्डा नाही.
हे ते मंदिर, हे मंदिर हे समोर लोहदंड मंदिर, उंदराचा प्राप्त मुक्त झालेलं मंदिर ते लोहदंड.
हा कोणतं कसलं मंदिर? अच्छा
येथे दगडाचे नाव पाण्यावरती श्री दगडाचे नाव आहे.
हा
तर कसं पहिला सर्व लोकांना अवेलेबल होते.
हा
काही कालावधीनंतर काय करायचे, प्रत्येक लोक येऊन उचलून त्याला सोडून बघायचे, हे करायचे.
केवढे मोठे होते?
एवढी छोटी असते अशी, तसे एक दहा पंधरा किलोच्या आसपास कमी एवढी असते.
हा हा तरंगते ती.
आता ते आहे नाव, तर ते पुंडलिक मंदिरामध्ये ठेवलेलं आहे. त्याला त्याला दाखवायचं म्हणत आता ते दक्षिणा घ्या, तुमच्या हातामध्ये देऊन तुमच्या हातामधून चोरून दाखव.
दाजी काढायचे.
हेच ते स्थान बघा, ह्याच्यामध्ये एक तीर्थस्थान आहे आतमध्ये, खाली असं आहे, त्याच्यामध्ये महादेवाची पिंड आहे.
अच्छा जाऊ शकतो ना आपण?
हो, पण आता पिंड तुम्हाला पाण्यामुळे नाही दिसणार, पण पाणी तर तुम्हाला दिसत नाही. तीर्थ सर्व तीर्थांचे माहेरघर म्हणतात. आई वडिलांचे पाय धुवा. हे काय आहे समोर मंदिर, त्याच्यावरती लिहिलेलं सुद्धा आहे.
लेडीज इथपर्यंत आहे.
हो, आतमध्ये आतमध्ये सुद्धा पिंड
राकेश फोटो मार ना.
फोटो पण काढतो, दोन्ही गाव काढतो.
आहे आणि वर सुद्धा पिंड आहे. मी स्वच्छ केले सकाळी सगळे.
फोटो पण काढते, व्हिडिओ पण काढतो.
आता करू ना अंगावर डोक्यावर घेऊ ना पाणी.
स्नान करण्याची पण पद्धत असते तिथे.
कुठल्याही पुस्तकात तुम्हाला लिहिलेलं भेटेल, ज्ञानेश्वर महाराजांनी लिहिलं असेल किंवा तुकाराम महाराजांनी, दोन्ही पुस्तकात तुम्हाला लिहिलेलं भेटत असेल.
हा
स्नान करायची एक पद्धत आहे. चंद्रभागाचे आतमध्ये पाऊल ठेवताना पहिला त्याचं दर्शन करणे, सरळ आतमध्ये चालत येणे, तुम्हाला जिथेपर्यंत जाणार तिथपर्यंत तुम्ही जाणे.
हा हा हम्म.
तिथे गेल्यानंतर तुम्ही तीन वेळा सूर्य नमस्कार घालून खाली बुडायचं.
अच्छा.
खाली बुडून तीन वेळा झालं, हा घालून असं झालं की सरळ बाहेर जाणे, त्या त्याला स्नान म्हणतात.
असं हा हा
ते असं पोहणं, उड्या मारणं हे करणं हे स्नान नाही.
नाही नाही हा हा
हे मानूनच घेत ना चंद्रभागा.
हे एवढे आणि मुलं इथपर्यंत.
एक हे ह्याचा उपयोगच नाही ना. ते पाणी तुम्हाला म्हणलं मी मिनिमम छाती एवढं पाणी, पण ह्याला स्नान म्हणत नाहीत ना. हे पोहताय, हे एन्जॉय करताय, आंघोळ करतायत, साबण लावताय, शॅम्पू लावताय, हे स्नान नाहीये. जे संत तुकाराम महाराजांनी, ज्ञानेश्वर महाराजांनी लिहिलेलं आहे ते हे स्नान नाही.
आता हे वडिलांना करायचे, ऐका ना, वडिलांना आंघोळ घालायची.
हे ठराविक लोकांना माहीत असतं, ते येतात, करतात, जातात. हे काय, हे पूर्व दिशा, ही पूर्व दिशा.
अरे असं नमस्कार करून असं हे करायचं.
पाण्यामध्ये पाण्यामध्ये बुडताना सूर्य नमस्कारालाच हात जोडून बुडायचं. पाणी नाहीये पण रिस्क नको.
नको.
हे आपलं जलशुद्धीकरणचं प्लांट आहे. हे चंद्रभागेचं पाणी स्वच्छ ठेवायचं काम आहे. पण आता हे सगळं फेल गेलं. जवळजवळ हे तीस चाळीस कोटीचं प्रोजेक्ट आहे सगळं. हा सगळा प्रोजेक्ट.
हा एक किती दोनच.
नाही ते चालेल, तुम्ही करा, ते बघायची गरज नाही. बघा ते टिक्का काढते आता विठ्ठलाचा.
ते पण पडलं जाईल.
हे बा टोपी पडली पप्पांची. लावा ना सगळ्यांनाच लावा काका, लावा सगळ्यांना,
ती थैली दे ना.
लावा सगळ्यांनाच लावा आणि असंच लावा. हे घ्या लावा. अच्छा हे असं काय
आपल्याला नाही लावत ते.
लावा मला.
दोन जणांचे.
असे नाही
इकडे बघा सर्व लोक आता टिक्का लावतात इथे सर्वच.
राहू दे तिथे. साधंच लावा, लेडीज लोकांना साधं लावा.
हो यांनी पण लावले, दाखवा. हो दाजी दाखवा.
नाही माझ्याकडे नाही फोटो.
हा तिने वेगळ्या लावलाय. इकडे बघा फोटोशूट करतात हे लोक विठ्ठल रखुमाई हातात घेऊन.
निघालो निघालो निघालो.